नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस डिसेंबरला म्हणजे शनिवारी आलेले आहेत या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे, तसेच या वर्षातील शेवटची चतुर्थीसुद्धा आहे. यामुळे या चतुर्थीला एक विशेष महत्त्व दिलं जातं. तर बघा, आपण चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा करत असतो, कारण चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. गणपती बाप्पा हे विघ्न हरण करणारे, विघ्न नष्ट करणारे बुद्धीचे देवता मानले जाते. यामुळे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच हे अतिशय लाडके दैवत म्हणून मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेने केली जाते, जेणेकरून कोणत्याही कार्यामध्ये अडथळा येऊ नये, ते कार्य पूर्ण व्यवस्थितरित्या पार पडावं यासाठी गणपती बाप्पांची पूजा ही केली जाते, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत करायचं आहे, गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा या आपल्याला अर्पण करायच्या आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहे, जेणेकरून गणपती बाप्पांची कृपा ही आपल्यावरती होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. मुलांसाठी कापुरासोबत ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे, यामुळे मुलांचे सर्व विघ्न संकट हे दूर होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे आणि खास हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांवरती वारंवार संकट येत असतील, काही विघ्न येत असतील, मुलं वारंवार आजारी पडत असेल, मुलांना दोष लागत असेल, मुलं झोपेमध्ये डचकून उठत असेल, लहान मुलं हे खूप चिडचिडेपणा करतायत, तसेच मोठे मुलं हे अभ्यास करतायत पण त्यांच्या लक्षात राहत नाही, यामुळे आपल्याला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानपासून ते मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे, मुलं आणि मुली या सर्वांसाठी. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे.
या नारळामध्ये पाणी असायला हवं असे एक नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. नारळ हे तुम्हाला सोलून काढायचं आहे, परंतु सोलताना त्याला शेंडी राहू द्यायची आहे. पूर्ण नारळ आपल्याला सोलायचं नाही. ज्या प्रकारे आपण देवाला नारळ फोडतो, थोडीशी शेंडी ठेवतो, त्या प्रकारे तुम्हाला हा नारळ सोलून घ्यायचा आहे. यानंतर या नारळावरती आपल्याला तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या कापराच्या वड्या तुम्हाला अगोदर तुपामध्ये भिजवायच्या आहेत. तुपामध्ये भिजवल्यानंतर आपल्याला या कापराच्या वड्या त्या नारळावरती ठेवायच्या आहे आणि यानंतर आपल्याला हा नारळावरती ठेवलेल्या कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहे. आपल्या मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे. बसवताना तुम्ही कोणत्याही दिशेला बसवलं तरीही चालेल, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्या मुलांना बसवायचं नाही, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. ही दिशा कोणतीही पूजा करण्यासाठी चांगली मानली जात नाही. यामुळे चुकूनही मुलांना दक्षिण दिशेकडे तुम्हाला बसवायचं नाही. इतर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसवलं तरी सुद्धा चालेल. यानंतर हा नारळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि उजव्या हातात घेऊन तुम्हाला हा नारळ मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवून टाकायचा आहे. आता उतरवायचा कसा ते पहा. तर हा नारळ तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायचा आहे आणि हा नारळ उतरवत असताना मुलांच्या डोक्याला स्पर्श झाला पाहिजे. त्याचप्रमाणे खाली भूमी म्हणजे खाली जी जमीन असते तर त्या जमिनीला सुद्धा स्पर्श झाला पाहिजे. अशा पद्धतीने हा नारळ आपल्याला सात वेळा उतरवून टाकायचा आहे. हा नारळ उतरवल्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर ना एक तुमच्या घराजवळ जर वाहतं पाणी असेल तर त्यात विसर्जित करून द्या. वाहतं पाणी नसेल तर घराच्या बाहेर एखादा डस्टबिन असेल तर त्यामध्ये टाका. डस्टबिन नसेल तर घराच्या बाहेर जाऊन जी दक्षिण दिशा असते त्या दक्षिण दिशेला फेकून द्या. परंतु हा फेकताना कुणाच्या हाताला लागणार नाही, याचा कुणी वापर करणार नाही, अशा पद्धतीने हा तुम्हाला फेकायचा आहे. फेकायला जागा नसेल तर थोडासा खड्डा घ्या आणि खड्ड्यामध्ये हा नारळ पुरून टाका. या नारळामध्ये पाणी असल्यामुळे आपल्या मुलांची सर्व नकारात्मकता, मुलांचे दोष जे आहे ते सर्व काही ते पाणी जे आहे तर ते खेचून घेत असते. यामुळे पाणी असलेला नारळ हा आपल्याला वापरायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये तीन मुलं आहेत आणि आम्हाला हा उपाय करताना मग एक नारळ वापरायचा का तीन वाप-, नारळ वापरायचा हा प्रश्नसुद्धा तुम्हाला पडलेला असेल तर तुम्ही तीन मुलांसाठी एक नारळ हा वापरू शकता. वेगळा नारळ तुम्हाला वापरायची गरज नाही किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही वापरू पण शकतात. त्याचबरोबर आता बऱ्याच, अ, ताईंची मुलं हे बाहेर शिकायला आहेत, परंतु त्यांना हा उपाय करायचा आहे पण मुलं जवळ नाही, मग काय करायचं? अशा वेळी मुलं जर आजी आजोबांकडे असेल तर आजी आजोबासुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकता. मुलं हॉस्टेलला असेल तर काय करायचं, एक मुलांचा फोटो असेल तर तो समोर ठेवायचा आणि त्या फोटोवरून तुम्हाला सात वेळा सांगितल्याप्रमाणे उतरवून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर हा उपाय करत असताना तुम्हाला मुलांची इडापिडा जाऊ दे, मुलांचे संकट टळू दे, मुलांवरचे विघ्न टळू दे, मुलांची प्रगती होऊ दे असं म्हणत तुम्हाला हा उतारा जो आहे तो मुलांसाठी करायचा आहे. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्न हरण करणारे, विघ्न नष्ट करणारे बुद्धीचे देवता मानले जाते आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती व्हावी, मुलांचे विघ्न दूर व्हावे, संकट दूर व्हावे आणि मुलांची प प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणून तुम्ही सुद्धा आपल्या मुलांसाठी हा एक उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.